पंधरा ऑगस्ट आपल्या सगळ्यांना आठवत असेल. प्रकल्प संचालक साहेबांशी आपण थेट व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संभाषण साधलं होतं, आठवतंय? आणि विशेष म्हणजे बीड जिल्ह्यामधील माझ्या माता पालकांना आपल्या गावाचा सन्मान एकमेव झाला होता तो माझ्या माता पालकांचा. याही वर्षी एफ एल एन अंतर्गत निपुण भारत Nipun Maharashtra अंतर्गत पहा, पहिली यावर्षी नाविन्याने पहिली वर्गामध्ये समाविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांच्या मातांनी जास्तीत जास्त इन्व्हॉल्व होणं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शाळेसाठीही आपल्याला काहीही वेगळं करायचं नाही, फक्त आपल्या मुलांसाठी शाळेमध्ये यायचं आहे आणि जाणून घ्यायचं आहे की पहिली, दुसरी आणि तिसरी. पहा, आपल्याला सांगता यावं की एफ एल एन हे काय आहे थोडक्यात, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान म्हणजे फक्त तिसरी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना वाचन. मग पहिली वर्गाला कुठपर्यंत आलं पाहिजे, दुसरी वर्गाला कुठपर्यंत आलं पाहिजे, तिसरी वर्गाला कुठपर्यंत आलं पाहिजे, पण कधी? वर्षाच्या शेवटी. आणि अंकज्ञान पहिली, दुसरी आणि तिसरी हे किती यायला हवं हे आपल्याला जाणून घेण्यासाठी आमच्यापर्यंत येणं खूप आवश्यक आहे. घरी अभ्यास कशा पद्धतीने घ्यावा हे उत्कृष्ट हे नियोजन आपल्या मुलांना किमान क्षमता असणं अपेक्षित आहे. मग त्या काय असल्या पाहिजेत? आपल्याला त्याला डायरेक्ट दहावीचं, पाचवीचं, आठवीचं पुस्तक नाही वाचायला लावायचंय. बरेच पालक, नीट ऐका कान उघडे ठेवून, बरेच पालक काय करतात, मॅडम तो दोनच दिवस झालेला असतो पहिली वर्गात प्रवेशित होऊन आणि लगेच गाऱ्हाणं म्हणू आपण त्याला थोडा वेळ आणि म्हणतात मॅडम तो अभ्यासच करत नाही. आता तो शाळेतच दोन दिवसापासून आलाय, हे थोडं लक्षात घ्या. मुलांवर विनाकारण बर्डन आणू नका. आपण जाणून घेण्यासाठी इथे यायचे, बाकी काहीच करू नका. भले तुम्हाला वेळ नसेल, पण मॅडम आज काय विद्यार्थ्यांना घ्यायचे, तसं ग्रुप आपण सहा वर्षापासून ग्रुप आहेत, आपल्याला एक्स्ट्रा काहीच करायचं नाही, त्यांना फक्त वाचन आणि संख्याज्ञान, पहिली, दुसरी, तिसरी. असं नाही की चौथीला नाही आलं तरी चालतंय, असं अजिबात नाही. वेळ नाही, मला आज खूप काम आहे, भले असू द्या, तुमच्या इतकीच आम्ही पण कामं करून शाळेमध्ये येतो, एकही काम कमी नसतं, दुप्पट काम करावं लागतं, घरचं पण इथलं पण, पर्याय नसतो का? हे आपल्या आपण ज्यांच्यासाठी कष्टतो ना सध्या आज, ते यांच्यासाठी करतोय म्हणून या.
म्हणून या इथपर्यंत कितीही घाई असली तर किमान जाणून घ्या काय करायचं त्यांच्यासाठी. मॅडम आपण काय घेतलं पाहिजे, आयडिया व्हिडिओ त्याच्यामध्ये बदल होऊन येणार आहेत म्हणून आपल्यापर्यंत सध्या पोहोचत नाही. काल मी लिंक टाकली होती, कदाचित किती मातांनी पाहिली माहीत नाही, पण शासनाचं म्हणणं आहे माता पालक ह्या जर जागरूक असतील तर निश्चितच आपल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल आहे. म्हणून हे मेळावे घेतले जातात. वडील काहीच करत नाहीत असा त्याचा अर्थ होत नाही, पण आईच्या संपर्कामध्ये हे मूल जास्त असतं. म्हणून शासनाच्याही लक्षात आलं हे की आईने थोडं सजग. बऱ्याच जणांचं असंही असतं की मला काहीच येत नाही, नका येऊ देऊ. आम्ही वारंवार सांगतो की नाही काही आलं तरी हरकत नाही. आपल्याला यांना काय लागतं हो द्यायला? भाजी जर तुम्ही बाजारातून आणली तर तिच्यावर तुम्ही व्हिडिओ करू शकता. बघा ते लेकरांच्या चेहऱ्यावर याचा रंग कोणता, ह्या भाजीचं नाव काय, ही पालेभाजी आहे का फळभाजी आहे, ही कुठे मिळते, कशी पिकते, कोणाकडून आणली, केवढ्याला आणली, किती रुपयाला आणली, तू किती तुझी नोट दिली आणि तुला त्याच्यातून किती परत आणलं. बघा किती विषय त्याच्यामधून होतात. पुस्तक पुढं घेऊन अभ्यास करावा अजिबात अपेक्षित नाहीये. हसत खेळत मनोरंजनातून शिक्षण हेच खरं प्रगतीचं लक्षण आहे. हे शासनाच्या लक्षात आले. आयु नाजूक असतात, सहाच वर्षाचे असतात, ते काही साडेपाचच असतात, तर कदाचित आयुष्यात त्याचं अक्षर सुधारणार नाही. अक्षर घाण असण्याचा तो एक आपला जास्तीचा असलेला अट्टहास. म्हणून पहा, तुम्ही गेल्या दोन वर्षापासून माझ्या लीडर माता, माझ्या माता पालक, मला अभिमान वाटतो सांगायला, त्यांचा रेडिओवर कार्यक्रम झाला, तोही त्यांना संधी उपलब्ध झाली. त्यानंतर अंबाजोगाई डाएटकडून त्यांचा बीडमध्ये सन्मान झाला, ही पण आपल्यासाठी गर्वाचीच बाब आहे. त्यानंतर डायरेक्ट प्रकल्प संचालकांना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बोलण्याची संधी मिळाली आणि त्यांना पुन्हा नवीन ऊर्जा काम करण्यासाठी मिळाली, ही सुद्धा आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि खरंच त्यांनी सुद्धा मनोगत व्यक्त करायचे की तुम्हाला खरंच शिकायला मिळालंय की नाही. दोन शब्द जरी सांगितले ना तरी कळतं बाकीच्यांना. मुलांना फार आनंद आहे बघा. प्रत्येक बघा ज्याची आई इथं उपस्थित आहे त्या चेहरे बघा लेकरांचे, माझी आई आली आहे. आणि एक मॉरल धाक असतो त्यांना, मॉरल. माझी आई इथं आली ना, नक्की मॅडमला काहीतरी सांगणार आहे. पहा तुम्ही खूप बारीक लक्ष द्या, फार मोठं आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त त्यांच्या भावना जर जाणून घेतल्या ना, माझी आई इथपर्यंत आली म्हणजे तिने मॅडमला नक्की काहीतरी सांगून गेली. नको घरून यायच्या आधीच बघा तुम्हाला, तुम्हाला अनुभव असेल, मॅडमला काही सांगू नको बरं का, तू यायला लागली ना शाळेत पण मॅडमला काही सांगू नको. आम्हालाही माहित असतं, त्यांची समज काढायची असते.
इंटरनेटची पिढी आहे. तुम्ही पाहताय, आपल्या अगोदर काही गोष्टी मुलांना माहिती असतात, मग त्याच्या आधी आपल्याला काही गोष्टी माहिती असल्या पाहिजेत. मोबाईल घेतल्यानंतर तो काय पाहतोय हे आपल्याला जर माहित नसेल तर आपण मुलांना सांगू शकणार नाही त्यांनी काय पाहिलंय, तो कशामुळे असा वागतो. बाकी एखादी गोष्ट राहू द्या, आजची उद्या होईल, त्याच्यासाठी वेळ महत्वाचा नाही, ही वेळ महत्वाची. कदाचित पहिलीतला मुलगा चौथीत पाचवीत गेल्यानंतर तुम्ही ही गोष्ट तुमच्या हातून जेव्हा निसटून जाणार आहे तेव्हा ती तुम्हाला कधीच साध्य होणार नाही. पश्चातापाशिवाय आपल्याजवळ काहीच राहत नाही. आपण आजूबाजूच्या परिसरामध्ये आज अनेक तरुण पाहतो आहोत. आमच्या पहिल्या बॅच तुमच्या वयाच्या आहेत. तुम्ही ज्या माता पालक आहेत आमच्या विद्यार्थिनीच्या वयाच्या, मग त्याच्यासाठी आपण हे जे कष्ट करतोय तळमळीने सांगायचे फक्त तो आपल्या मुलांसाठी असू द्या. आता नियोजन होईल पण त्यांचाच फायदा आहे. बघा त्यांची मुलं बघा तुम्ही निश्चितच येत आहेत त्या, निश्चित फरक आहे त्यांच्या. आता याच्यानंतर आपण आपण मुलांचा तुम्हाला जो अनुभव आलाय काय तुम्हाला वाटतंय आणि बिनधास्त बोलायचंय, इथं फार काही असं प्रमाण भाषेमध्ये बोलावं असं अपेक्षित नाही. ती व्हिडिओ एफ एल एन ला सेंड करायचे आहेत. आजचा तो प्रोग्राम आहे. मला उशिरा प्रमाणपत्राची पीडीएफ मिळाली आणि माझ्या मला अभिमान वाटतो खरंच माझ्या मातांचा.